नऊ ऑगस्ट रोजी कोलकाता येथे शासकीय रुग्णालयात महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आला होता. या घटनेतील मारेकऱ्याला फाशी देण्यात यावी या मागणीसाठी यवतमाळात शनिवारी सर्व डॉक्टर संघटनांनी मूक मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. देशभर महिलांवर होणाऱ्या अत्याचारांची वाढती शृंखला सर्व समाज मनाला अस्वस्थ करून जाणारी असून कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक हिंसाचार हा सर्वाधिक घृणित प्रकार मानला जातो. अशाच हिंसाचाराला बळी पडलेली डॉक्टर तरुणी कुणाची तरी बहीण, मुलगी असू शकते. त्यामुळे आपल्या संवेदना बोथट होऊ न देता महिलांना न्याय न देऊ शकणाऱ्या, उलट त्यांचे जगणे मुश्किल करणाऱ्या व्यवस्थेचा निषेध करण्यासाठी आज मोठ्या संख्येने यवतमाळकर एकत्र आले होते. शहरातील सर्व शाखीय वैद्यकीय व्यावसायिकांनी अत्यावश्यक सेवा वगळून सामान्य उपचाराबाबतचा चोवीस तासाचा बंद पाळून या घटनेचा निषेध केलाय. वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालयातून निघालेला हा शांततामय निषेध मोर्चा संजीवनी हॉस्पिटल, पाचकंदील चौक, दत्त चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संविधान चौकात विसर्जित झाला. मोर्चाच्या समारोप प्रसंगी doctor T C Rathod, doctor Zopate, doctor Shirbhate, doctor Vijay Kawalkar, doctor Prashant Kasare, doctor Shinde यांच्या यांनी आपल्या भावना व्यक्त करताना डॉक्टर्स मंडळींना कामाच्या ठिकाणी अधिकाधिक सुरक्षा पुरवण्याची गरज आणि तत्संबंधी कायदे कठोर करण्याबाबत तात्काळ निर्णय द्यावा, तसेच या प्रकरणातील दोषींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली. काँग्रेसचे नेते यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीण देशमुख, ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण यांनी सुद्धा दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. समारोप कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक घनश्याम दरणे यांनी केले. या मोर्चामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन, निवासी डॉक्टरांची संघटना, आयुर्वेदिक डॉक्टरांची संघटना, डेंटल असोसिएशन, परिचारिका संघटना, वैद्यकीय आणि परिचार्य महाविद्यालयातील विद्यार्थी, प्रयास यवतमाळ, निस्वार्थ सेवा फाउंडेशन, संकल्प फाउंडेशन, सेवा समर्पण, नंदादीप जिजाऊ फाउंडेशन, महिला एकता समिती, अस्तित्व फाउंडेशन यांच्यासह शहरातील विविध सामाजिक संस्था, संघटना आणि सर्वसामान्य यवतमाळकर नागरिकांनी या मोर्चात सहभाग नोंदविला होता. अखेरीस यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय राष्ट्रपतींना निवेदन पाठवून मोर्चाची सांगता करण्यात आली.